नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहील. शेतकरी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र सरकारच्या अतिशय महत्त्वपूर्ण निर्णयाविषयी बोलणार आहोत. हा निर्णय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय क्रांतिकारक निर्णय आहे. तर या निर्णयानुसार दूध उत्पादक शेतकऱ्यांना नवीन अनुदान देण्यात येणार आहे. चला तर या योजनेची आपण या ठिकाणी सविस्तर माहिती घेऊयात. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्प यांना दूध पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना 7 रुपये अनुदान देण्याबाबतचा जो काय क्रांतिकारी निर्णय आहे तो 26 सप्टेंबर 2024 रोजी घेण्यात आला आणि त्या बाबतीचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्प यांना दूध पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना 7 रुपये अनुदान देण्याबाबतचा हा जो क्रांतिकारी निर्णय आहे तो 24 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि याचा GR हा देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी हे अनुदान 5 रुपये इतकं होतं आणि आता 2 रुपये वाढवून 1 ऑक्टोबरपासून हे अनुदान 7 रुपये इतकं करण्यात आलेलं आहे आणि ते 1 ऑक्टोबरपासून तुम्हाला देण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणारे शेतकरी यासाठी पात्र असणार आहे आणि यासाठी फक्त गाईच्या दुधासाठी हे अनुदान दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे दुधाची गुणवत्ता जी आहे ती 3.5-8.5 एवढ्या गुणवत्तेसाठी किमान 28 रुपये एवढा दर हा बंधनकारक करण्यात आलेला आहे. त्यानुसार गुणवत्तेनुसार या दरामध्ये कमी जास्त हा बदल होऊ शकतो. त्यानंतर हे जे पैसे आहेत हे शेतकऱ्यांना DBTच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्यामुळं बँक खातं हे आधार कार्डशी जोडणं हे यामध्ये बंधनकारक असणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, दूध भुकटी रूपांतरण जी योजना आहे ह्या योजनेसाठी 1.5 रुपये एवढं अनुदान देण्यात येत आहे आणि याची मर्यादा आता 60 लाख लिटरवरून 90 लाख लिटर करण्यात आलेली आहे. या दोन्ही योजना मिळून प्रत्येकी दूध अनुदान योजनेसाठी 879.20 कोटीचं अनुदान, त्यानंतर भुकटी रूपांतरण योजनेसाठी 79.20 कोटीचं अनुदान, असं एकूण 958.40 कोटी रुपयाच्या अनुदानाला या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी काही अटी आहेत, त्या अटी आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे या योजनेसाठी ज्या अटी असणार आहेत त्या अशा आहेत की दररोजचं जे दूध संकलन होणार आहे खाजगी डेअरीमध्ये आणि सहकारी डेअरीमध्ये, त्याची जी माहिती आहे ती माहिती दुग्धविकास अधिकारी यांना देणं हे बंधनकारक असणार आहे. त्यानंतर केवळ महाराष्ट्रातल्याच शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येईल अशी एक अट घालण्यात आलेली आहे. त्यामुळं परराज्यातून जे काही दूध येणार आहे त्यावरती कुठल्याही प्रकारचं अनुदान या ठिकाणी देण्यात येणार नाही. त्यानंतर शेतकऱ्याची आणि जे काही शेतकऱ्यांची जनावरं असेल यांची नोंदणी ही भारत पशुधनच्या पोर्टलवरती करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
त्यानंतर सहकारी व खाजगी जे काय दूध संघ असतील यांमध्ये जर काय भ्रष्टाचार झाला किंवा अनियमितता जर आढळून जर आली तर त्यांच्यावरती जी कायदेशीर कारवाई. शेतकरी मित्रांनो, ही योजना राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारी योजना आहे. यामुळे त्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यास त्यांना मदत होणार आहे. त्याच पद्धतीने त्यांची आर्थिक सुबत्ता देखील वाढणार आहे. तुम्ही जर दूध उत्पादक शेतकरी जर असाल तर या योजनेचा लाभ घ्या आणि तुमच्या शेतकरी मित्रांनाही या योजनेबद्दल माहिती द्या. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला फॉलो करा. अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओ या चॅनलवरती आपण टाकत असतो. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन योजनेसह, एका नवीन माहितीसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद. जय हिंद.